शासनाची महत्त्वपूर्ण ladki bahin yojana सुरू करण्यात आली आहे. या निमित्ताने लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी सरकार प्रत्येक जिल्ह्यात जात असून सोलापुरातही त्याचे नियोजन होते, ते रद्द झाले आहे. यापूर्वी शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnvis, ajit pawar यांचा नियोजित दौरा वारंवार नियोजन करून नंतर रद्द झाले. 25 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचा दौरा नियोजित होता, तोही रद्द झाला. लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी 4 वेळा नियोजन केले, तेही रद्द झाले. सोलापुरातील मेळाव्यासाठी तारीख पे तारीख. सोलापुरात 1 किंवा 2 सप्टेंबरला मेळावा होईल असे सांगण्यात आले. त्यानंतर 8 सप्टेंबर व त्यानंतर 14 सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली होती. आता 14 सप्टेंबरचाही कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलाय. यानंतर 25 सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली होती. हा कार्यक्रमही पुढे ढकलण्यात आला आहे. शासन सोलापूरच्या दारी आले नसल्याचे चित्र यातून पाहायला मिळत आहे.